आहे, याचे आपल्याला इंग्रजीत बनवायचं आहे. तर इंग्रजीत बनवताना आपण एका टेक्निकने बनवू. जसं तो माझा भाऊ आहे, याला आपण नंबरिंग करू. तो हा कर्ता आहे, याला 1 नंबर, माझा भाऊ कर्म ऑब्जेक्ट आहे, याला 2 नंबर आणि हे क्रियापद याला 3 नंबर. इंग्रजीत वाक्य तयार करत असताना याचा क्रम कसा राहतो बघा. 1 नंबरला 1 नंबरच घ्यायचं, नंतर शेवटचं जे आहे क्रियापद ते 2 नंबरला घ्यायचं, म्हणजे हे 3 नंबर 2 नंबरला घ्यायचं आणि नंतर 2 नंबर आहे हा शेवटी. या क्रमाने आपल्याला इंग्रजीचे वाक्य तयार करायचे. तोला इंग्रजीत आपण काय म्हणू? ही. आता आपल्याला 3 नंबर घ्यायचा आहे. 3 नंबरला काय आहे? आहे. आहे म्हणजे is. He is. माझा भाऊ, माझा भाऊला काय म्हणू?
Brother.
My brother. काय म्हणू?
My brother.
My brother. आता काय झालं वाचा? He is
My brother.
He is
My brother.
आता हे दुसरं वाक्य बघा. राम सुंदर चित्र काढतो. याला तसंच करायचं. राम हे कर्ता आहे, 1 नंबर द्यायचं. सुंदर चित्र याला 2 नंबर द्यायचं, हे ऑब्जेक्ट आहे. आणि हे क्रिया काढतो हे क्रियापद आहे, याला आपण 3 नंबर. आता क्रम असाच घ्यायचा. 1 नंबरला राम काढतो, काढतो म्हणजेच काय, याला इंग्रजीत काय म्हणू? Draw.
Draw.
D R A draw. Ram draw सुंदर चित्र, याला इंग्रजीत काय म्हणू? ब्युटिफुल.
Beautiful.
Beautiful. चित्राला काय म्हणू? पिक्चर. काय म्हणू? पिक्चर. Beautiful picture. वाचा राम, वाचा
Ram draw beautiful picture.
आता बघा हे, मी दररोज इंग्रजी शिकते. याला नंबरिंग देऊ. मी साठी 1 नंबर, दररोजसाठी 2 नंबर, इंग्रजीसाठी 3 नंबर आणि शिकतेसाठी 4. मला आता क्रम कसा घ्यायचा बघा. इंग्रजीत 1 नंबरला 1 नंबरच घ्यायचा. आय. आता 4 नंबर घ्यायचा आपल्याला. शिकते, शिकतेसाठी काय येते? लर्न. I learn. मग 3 नंबर घ्यायचं इंग्रजी. इंग्रजीला काय म्हणू? इंग्लिश. I learn English. दररोज, दररोजला काय म्हणू? डेली.
Daily. I
I learn English daily म्हणजे मी दररोज इंग्रजी शिकते.
I learn English I
आता हे एक वाक्य बघा, राधा भावासोबत केक खाते. आता याला नंबरिंग देऊ. राधाला एक नंबर, भावासोबतला दोन नंबर, केकला तीन नंबर आणि खातेला चार नंबर. आता पहिल्यांदा कोणत्या नंबरचं घ्यायचं? कोणत्या नंबरचं घ्यायचं पहिल्यांदा?
एक.
एक नंबर, राधा. राधा. आता कोणता नंबर घ्यायचा आता?
Four.
Four. Four number खाते. खातेला काय म्हणू? Eat.
Eat.
Radha eat. तीन नंबरला cake.
Cake.
CAKE, cake. आता राधा ईट केक कोणासोबत? भावासोबत. भावासोबत आहे म्हणून with brother. With brother.
Brother.
With BRO.
Brother.
झालं. Radha eat cake with brother. किती सोपं आहे.
हो.
हं? असं आपण क्रमवार असं लिहिलं तर आपल्याला अगदी सहज इंग्रजी वाक्य तयार करता येतात. फक्त क्रम द्यायचा आणि इंग्रजीमध्ये क्रम फक्त लक्षात घ्यायचा. एक नंबरला एक नंबरच ठेवायचं आणि चार नंबर, चार चार शब्द असतील तर आधी चार नंबर घ्यायचं, मग तीन, मग दोन आणि तीनच असतील तर आधी एक, मग तीन, मग दोन. या पद्धतीने आपण वाक्य तयार करायचे. ओके.